ताई असा असा कार्यक्रम आहे. म्हणलं कधी आहे? म्हणले अमक्या तमक्या दिवशी. म्हणलं आजच आहे का? तोही दिवस आठवला पाठीमागचा आणि तेव्हा ठरवलेलं कधीच कोणाला नाही म्हणायचं नाही. आणि या महात्म्यांचा फोन आला, नेहमी आमच्यावरती नितांत प्रेम करणारं आणि श्रद्धास्थान असणार तुमच्या गावचं सरपंच आहेत आणि ते आमचं त्यांचं खूप दिवसापासून रिलेशन. म्हणले ताई तुम्हाला यायचं. कसलाही शब्द न मोडता त्यांच्या शब्दाला मान देऊन मी आज इथं आले. नाही आता आज यायची माझी कॅपॅसिटी नव्हती, पण खास त्यांच्यासाठी आले. आणि खरंच इथं आल्यावर समजलं तुम्ही एवढी भारी माणसं आहेत, एवढी सगळी मंडळी आहेत, पण खरंच जाता जाता आजच्या दिवशी तुम्हाला एक संदेश आहे माझा. जरी जीवनात तुम्हाला नाही काय करता आलं ना, काही करू नका, पण कमीत कमी थोडी माणुसकी सांभाळा. ज्या आईबाबांनी आम्हाला जन्माला घातलं ना त्यांच्या वाटण्या घालू नका. ज्या आईने लोकांच्या रानात घाम गाळला, कष्ट केलं ना, त्यांच्या डोळ्यात म्हातारपणी पाणी येईल असं वागू नका. आणि महिला मंडळी तुम्ही बी रिअल उदाहरण घडलेलं सांगते. दोन पोरी होत्या आणि दोन पोरं होती. एकुलतं एकटा तो बाप, एकटी ती आई, दोन पोरं दोन पोरी, लहानाचे मोठे करायचे, सुंदर भवितव्य घडवायचं या विचारात ते जोडपं जीवन जगत होतं. असं जीवन जगत असताना परिस्थिती अशी झाली, हळूहळू हळूहळू पोरं लहानाची मोठी झाली, दोघा पोरांची लग्न झाली, दोन्ही पोरींची लग्न झाली आणि सगळ्यात धाकट्या पोरीचं लग्न सुपर असं त्या आईवडिलांनी करून दिलं. छान केलं. चार दोन लाख रुपये त्यांच्याकडे होते, पुन्हा चार दहा लाखाचं कर्ज काढलं आणि छोटी मुलगी म्हणून तिचं एक नंबर लग्नाचा सोहळा करून दिला. सगळं छान केलं. सगळं सुंदर झाल्यास नंतर चार आठ दिवस गेले. चार आठ दिवस गेल्यास नंतर महिना दोन महिने झाले आणि दोन महिन्याने फोन आला, बाबा माझ्या घरी पूजेचा कार्यक्रम आहे, कार्यक्रमाला या बरं का. पोरीने फोन बापाला केला, बाबा नक्की या बरं का. ठीक आहे बाळा, मी तुझ्या घरी कार्यक्रमाला येईल. तो बाप होता, थोरल्या पोराला फोन लावला, बाळा दीदीच्या घरी कार्यक्रम आहे, कार्यक्रमाला जातोस का? पूजेचा कार्यक्रम आहे. थोरल्याने सांगितलं, बाबा मला सवड नाही, बारका जातोय का बघा. बापाने फोन ठेवला. वाईट वाटलं, हात लटलट कापतायत. धाकट्याला फोन लावला, बाळा दीदीच्या घरी कार्यक्रम आहे, कार्यक्रमाला जातोस का? त्यांनी बी सांगितलं, बाबा मला वेळ नाही, मोठा जातोय का बघा. फोन कट करून टाकला. बारका जात नाही, मोठा जात नाही, मग राहिलं कोण? आता मला जावं लागेल. बापाला वाटलं जायचं पूजेला, पण पूजेला जाताना रिकाम्या हाताने कसं जाऊ बाबा? लेकीसाठी भारी साडी पाहिजे, जावा बापूसाठी निदान पोशाख पाहिजे, रुपये नाही खिशात. डोळ्यात अश्रूंच्या धारा लागल्या. समोर बायको उभी होती. अहो का रडताय? अगं असं असं झालं. मी आहे ना, कशाला काळजी करता, कशाला टेन्शन घेता, आपण जाऊयात, तुम्ही जा, काही प्रॉब्लेम नाही. दोघ जण लोकाच्या घरी कामाला गेले. चार दोन दिवस काम केलं, दोन तीन हजार रुपये भेटले. भारी मोठ्या दुकानात गेला बाप, पोरीसाठी भारी साडी खरेदी केली आणि जावई बापूंसाठी पोशाख खरेदी केला. रोडच्या गाड्या बदलत बदलत बाप पोरीच्या घरी पूजेच्या दिवशी दुपारी दोन ते तीन वाजता पोहोचला.
चार चौघींच्या हॉलमध्ये खुर्ची टाकून बसलेली पोरगी होती, ज्या अंगणात टू व्हीलर फोर व्हीलर पाच दहा भारी गाड्या लागलेल्या होत्या. पोरीच्या अंगावरती एक नंबर भारी साडी होती. कडनी चार सात जणी एकत्र खुर्ची टाकून बसलेल्या होत्या आणि लांबून पायी आलेले आपले बाबा पाहिले. बोलता बोलता गप्पा मारता मारता मुलगी गप्प बसली, शांत झाली. शेजारच्या चार दोन जणी होत्या ना, त्या विचारतात, अगं बोलता बोलता गप्प का बसलीस, बोल ना. पोरगी एक शब्द दोन जागी नाही. बाबा समोर समोर आले. नंतर शेजारच्यांच्या निदर्शनात आलं, अगं हे आलेलं माणूस तुझ्याकडे पाहतोय, कोण आहे, तुझ्या ओळखीचे आहेत का, तुझ्या परिचयाचे आहेत का? एक शब्द दोन जागी नाही केला. समोर येऊन बाबा उभं राहिले. पुन्हा विचारलं, अगं बघ ना, हे तुझ्याकडे बघताय, तुझ्या ओळखीचे आहेत का, तुझ्या परिचयाचे आहेत का? समोर येऊन बाबा उभं राहिले. वडिलांना वाटलं पोरगी माझ्याकडे येईल, माझ्या गळ्यात पडेल, माझा हात हातात घेईल, माझं दर्शन घेईल, मला आत घेऊन जाईल, बसाय टाकेल, तांब्या भरून देईल. हा विचार एका बापाचा होता. पण जस जसे बाबा समोर समोर येतील तसा पोरीच्या चेहऱ्यावरचा भाव बदलत. समोर येऊन बाबा उभा राहिले आणि पुन्हा शेजाऱ्यांनी विचारलं, अगं हा माणूस कोण आहे, तुझ्याकडे पाहतोय, बघ ना, तुझ्या ओळखीचा आहे का, कोण आहे? नकळत पोरीच्या मुखातून वाक्य बाहेर पडलं, अगं हा आलेला माणूस आहे ना, हा माझ्या घरचा सालाचा सालगडी आहे. हे वाक्य पोरीच्या मुखातून बाहेर पडलं आणि बापाच्या अंगावरती काटा उभा राहिला. डोळ्यातून खळखळ खळखळ अश्रूंच्या धारा लागल्या. सांगायचं तात्पर्य एवढंच, आज सगळं होतं, भारी साडी आणली होती, जावईबापूसाठी पोशाख आणला होता, पण हे वाक्य कानावरती पडलं, हातपाय लटलट लटलट कापायला लागले आणि पायाखालची जमीन बाजूला सरकली. कशी बशी पोरीच्या हातात आणलेली कपड्याची पिशवी दिली आणि आलेल्या पावली बापाने रस्ता बदलला, पाठ फिरवली आणि माघारी निघाले. तेव्हा मुलगी उठली आणि बाबांच्या समोर गेली, बाबा चला ना आतमध्ये बसायला. नाही बाळा, मी फक्त तुला पाहण्यासाठी आलो होतो, मी फक्त तुला भेटण्यासाठी आलो होतो, मी तुला भेटलो, मी तुला पाहिलं, आता मी जातो. खाली मान घातली, बाप आलेल्या पावली निघून गेला. एकटा बाप तीन दिवस दरवाजा लावून ढस ढसा एकटा उशीत तोंड खुपसून रडला. मला सांगायचं तात्पर्य, त्यावेळेस त्या बापाच्या मनात विचार आला, देवा असली संतान पोटी घालण्यापेक्षा निपुत्रिक जरी राहिला असतो तरी काय फरक पडला नसता, नाही म्हणत जगला असतो आणि तुझा म्हणून राहिला असतो. आज आपल्यावरती वेळ नाही येत का? कित्येक वेळा. म्हणून एकच गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या पोरांना भारी संस्कार लावा, मुलांना भारी संस्कार लावा. इंजिनियर, वकील, डिप्लोमा, डिग्री शिकू नका या मताची मी नाही. शिक्षण हे काळाची गरज आहे, शिकवलाच पाहिजे. पण जीवन जगावं कसं, माणुसकी कशी असावी हे तिकडं नाही शिकवत, त्या आईबाबांनी शिकवावं. म्हणून शास्त्र सांगतं, पृथ्वीपेक्षा श्रेष्ठ असणारी माता आणि स्वर्गापेक्षा उंच असणार पिता यांना कमी लेखू नका. मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव. आमच्यासाठी आमची आई भगवंत आहे, आमच्यासाठी आमचे बाबा भगवंत आहेत, आमच्यासाठी आमचे सद्गुरू भगवंत आहेत. फिर समजने वालों को इशारा काफी होता है. बापाचं महत्व कळतं किती जणांना? तुम्ही बाप मंडळी सगळे बसलेले, मला सांगा, तुमचा फटका तळवट असेल ना, फटका तळवट जर शेजाऱ्याने नेलाच आत्ता बाजरी करायला, कंस जाखायला जर नेलाच तर तुम्ही तीन बाऱ्या मागाय जात नाही का? अहो आमचा तळवट द्या, अहो आमचा तळवट द्या, आमचा तळवट द्या. कसला आहे फटका? चार सहा गोण्याचा, तरी तुम्ही मागायला जाता. आणि पण लाखो रुपयाची इस्टेट, कोट्यावधीची इस्टेट बाप अशी पोराच्या स्वाधीन करतो आणि निघून जातो. त्या बापाचा कधी विचार केला? कधीच नाही. महिला मंडळी, तीन गुंड्याचा शर्ट आहे आपल्या बापाचा, मळलेला शर्ट आहे, शंभर रुपयाची नोट आतल्या खिशात आहे. रोज तो बाप आंघोळ करतो, शर्टाच्या आत कोपरी आहे, आतल्या खिशात खिशात ती शंभर रुपयाची नोट आहे. आंघोळ करताना ह्या खिशातली काढतो आणि त्या खिशात घालतो, खाली सरकून ठेवतो. पण एक दिवस, आठ दिवस, महिना, दोन महिने, चार महिने, मला सांगा ती शंभर रुपयाची नोट खिशातून बाहेर कधी येते? ज्यावेळेस तुमची त्यांची पोरगी माहेराला जाते ना, आपण जातो ना, आपल्या बोटल धरून बारकं येतं का छोटं, तेव्हा ते खिशातली शंभर रुपयाची नोट निघते आणि छोट्या बाळाच्या हातात देतात. एवढं प्रेम जगाच्या बाजारात दुसरं कोण करतं? कोणीच नाही करत. बापाचं प्रेम काय असतं माझ्या जीवनात अनुभवलेलं आहे. बाप हे व्यक्तिमत्व आज माझ्या आयुष्यात नाही. मी तर सांगत नाही तुम्हाला जास्त, पण मी लहान होते, साधारणतः सहावी सातवीला होते. नॉर्मल परिस्थिती माझ्या माहेरची, सासरची सेम क्वालिटी परिस्थिती. मी श्रीगोंदा, आता ओघाने विषयाला मी दोन मिनिटात सांगते तुम्हाला. श्रीगोंदा तालुक्यातलं गायकवाड घरातलं माझं माहेर आहे. माझ्या घरातली काही मंडळी इथं आता बसलेली आहेत. लहान असताना शाळू शाळा चालू झाल्यास नंतर शाळेचे कपडे घ्यायला मला काष्टीला नेलं.